नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मित्रांनो, तुम्हाला सांगावं लागतं की सचिन तेंडुलकरचा मुलगाही पण क्रिकेट खेळतो किंवा अभिनेता जितेंद्र त्याचा मुलगा देखील सिनेमात आहे किंवा संगीतकार अनु मलिक त्याचं नाव अनवर आहे किंवा पत्रकार उदय तानपाठक त्याचा मुलगा असून देखील तो सभ्य आणि सुसंस्कृत आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तेही सांगावं लागतं की महाराष्ट्रातल्या काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आहेत. कारण विदर्भातले काही जिल्हे वगळता इतरत्र फारसं कोणाला हे नाव ठाऊक नाही, ठाऊक नव्हतं. त्यामुळे तुम्हाला ते वारंवार सांगावं लागतं. आणि नेमका तोच राग शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना आला आहे. आपल्यासारख्या दिग्गज नेतृत्वाच्या शेजारी जणू एखाद्याचं डायपर बदलणारी आई असते तसा तो छोटासा लहानगा मुलगा आणून बसवावा, ते त्या पद्धतीनं हे दोघं हर्षवर्धनकडे बघतात. दुर्दैवानं हर्षवर्धनचं टोपण नाव देखील लहान मुलाला शोभणार आहे, बंटी. मित्रांनो, वास्तविक नाना पटोले बरे होते हे म्हणण्याची वेळ आली आहे. म्हणजे मी एकदा राजस्थानमध्ये बघितलं होतं की गाढव आणि उंट दोघंही पळत होते, पण गाढवापेक्षा उंट जोरात पळत होता. म्हणजे पटोले त्या पद्धतीनं जर कम्पेअर केलं तर बंटी सपकाळपेक्षा 100 पटीनं प्रदेशाध्यक्ष म्हणून बरे होते, उठून दिसणारे होते म्हणण्याची वेळ आलेली आहे. किंबहुना बंटीपेक्षा पुन्हा एकदा शरद पवार किंवा उद्धव ठाकरे किंवा जेव्हा केव्हा महाआघाडीची महत्त्वाची बैठक होते त्या बैठकीला या प्रदेशाध्यक्षांच्या ऐवजी पुन्हा एकदा नाना पटोलेंना शेजारी बसवून घेण्यात येत आहे. अर्थात चूक नाना पटोलेंची होती, विशेषतः विधानसभा निवडणुकीच्या तिकीट वाटपादरम्यान आणि त्याआधी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना पक्षश्रेष्ठींना त्यांचे काही वादग्रस्त संशयास्पद व्यवहार आवडले नाहीत. त्यात नेमके पटोले बदनाम झाले आणि त्यांची त्या पदावरून हकालपट्टी झाली असं सांगण्यात येतं.
त्यानंतर घडलं काय की नाईट वॉचमन म्हणून अर्थातच बंटी सपकाळांना पाठवण्यात आलं. तुम्हाला माहिती आहे की बंटी सपकाळांची भूमिका नाईट वॉचमनसारखी आहे आणि नाईट वॉचमन कधीतरी 10 धावा काढून आऊट होतो आणि एखादा नाईट वॉचमन सेंचुरी देखील काढतो. त्यामुळे कदाचित सपकाळ सेंचुरी काढून मोकळे होतील असं उगाचच त्यांच्या पक्षश्रेष्ठींना वाटलं असावं. त्यातून सपकाळांची निवड झाली, पण ती नेमकी चुकली. काँग्रेसच्या पुन्हा एकदा अंगलट आली. अगदी काही वर्षांपूर्वी काँग्रेसकडे आपल्या या राज्यामध्ये नवनव्या नवनवीन कार्यकर्त्यांचा ओघ असायचा. एवढ्या प्रचंड प्रमाणावर काँग्रेसमध्ये कार्यकर्ते यायचे की शेवटी त्या काँग्रेसला युवक आघाडीची स्थापना करावी लागली. पण नंतर ओहोटी त्यापेक्षा कितीतरी वेगाने लागली आणि आज दुर्दैवानं याच काँग्रेसकडे नव्या कार्यकर्त्यांची वानवा आहे, जुने कार्यकर्ते सोडून गेले आहेत आणि नेते उरलेले नाहीत. म्हणजे जेव्हा नाना पटोले यांची हकालपट्टी करण्याचं नक्की झालं, त्याऐवजी आता नेमकं कोणाला प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड करायची, त्या दृष्टीनं आपल्या या राज्यामध्ये काँग्रेसचे जे त्यांच्याकडे असलेले प्रभावी नेते आहेत, यशोमती ठाकूर असतील, सतेज पाटील असतील, विश्वजित कदम, विजय वडेट्टीवार, नितीन राऊत असे काही नेते त्यांच्याकडे होते. त्या साऱ्यांना विचारण्यात आलं, आग्रह करण्यात आला, पण त्यातल्या एकानेही होकार दिला नाही, कारण त्यातले काही आर्थिक गैरव्यवहारांमुळे भारतीय जनता पक्षाला घाबरून होते, टरकून होते, त्यांच्याशी पंगा घ्यायला तयार नव्हते आणि काहींची भारतीय जनता पक्षाशी हातमिळवणी आहे. अर्थात काँग्रेसचा हा मोठा अपमान होता. त्यांच्या पक्षश्रेष्ठींना आपल्या राज्यातल्या त्यांच्याच नेत्यांनी अपमानित केलं होतं. कोणीही पुढे यायला तयार नव्हतं, म्हणून शेवटी हनीमूनच्या रात्री तो साजरा करण्यापूर्वीच पलंगावरून टुणकण उडी मारून लपून बसणाऱ्या नवऱ्यासारखी अवस्था काँग्रेसची झाली. अगदीच कच्चं लिंबू हर्षवर्धन सपकाळ यांना थेट प्रदेशाध्यक्ष म्हणून निवडण्यात आलं. वास्तविक ज्या बुलढाणा जिल्ह्यात ते राहायला आहेत त्या बुलढाणा जिल्ह्यातही त्यांच्या पाठीशी कार्यकर्त्यांची फळी नाही, नेत्यांची देखील खूप मोठी आघाडी त्यांच्या पाठीशी उभी आहे अजिबात नाही. किंबहुना बुलढाण्याच्या आसपास अकोला वाशिम पद्धतीचे जे जिल्हे आहेत तिथेही त्यांच्या पाठीशी कार्यकर्ते नाहीत. उलट कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची फळी पटोले बऱ्यापैकी जमवून होते. पण सपकाळ आले, प्रदेशाध्यक्ष झाले आणि उरल्या सुरल्या काँग्रेसला देखील त्या आसपासच्या जिल्ह्यातून ओहोटी लागली. त्यामुळे सपकाळांना प्रदेशाध्यक्ष नेमणं काँग्रेस पक्षश्रेष्ठींना महागात पडलं. ते कोपऱ्यात जाऊन एकमेकांना आपापल्या गालात ते मारून घेत आहेत, थोबाडात मारून घेत आहेत. एवढी त्यांची फजिती झालेली आहे जी त्यांना परवडणारी नाही. नवीन कार्यकर्ता यायला तयार नाहीत आणि नेते तिथे थांबायला अजिबात तयार नाहीत. स्वतः काँग्रेस पक्षातला अगदीच अनोळखी कार्यकर्ता थेट प्रदेशाध्यक्ष नेमला गेला. म्हणजे ज्याला साधी 3 चाकी सायकल व्यवस्थित चालवता येत नव्हती त्याच्या हाती विमानाचं स्टेअरिंग दिलं. ही अशी फजिती काँग्रेसची झाली. काँग्रेसला जी गळती लागलेली आहे, त्यांना जी कार्यकर्त्यांसाठी किंवा नेत्यांसाठी भटकंती करावी लागते आहे, जमवाजमव करावी लागते आहे, कार्यकर्ते जमायला तयार नाहीत, नेते मदत करायला तयार नाहीत, एकत्र यायला तयार नाहीत, नेत्यांच्या पाठीशी कार्यकर्ते नाहीत. अमुक एखाद्याकडे नेता म्हणून बघावं, उरल्या सुर्या कार्यकर्त्यांना ते दिसत नाही. आणि हे सारं अपयश काँग्रेसला झोंबलं आहे, लागलं आहे, बोचलं आहे. ते त्याच विवंचनेत आहेत, काळजीत आहेत आणि त्यातूनच पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष बदलाची तयारी सुरू झालेली आहे. बंटी उर्फ हर्षवर्धन सपकाळ यांच्याऐवजी विशेषतः पश्चिम महाराष्ट्र किंवा उत्तर महाराष्ट्रातून एखाद्याला प्रदेशाध्यक्षपदी नेमण्याची त्यांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. हर्षवर्धन सपकाळांना काँग्रेस पक्ष त्याची ती घसरणी किंवा तो एकंदरीतच पक्ष सांभाळता आलेला नाही. आता मित्रांनो, अतिशय वेगळ्या मुद्द्यावर एक 2 मिनटं तुम्हाला सांगतो आणि हा व्हिडिओ संपवतो. माझ्याकडे काल एक अत्यंत महत्त्वाची यादी आली जी काळजी करण्यासारखी आहे. म्हणजे तुम्हाला माहीत असेलही किंवा नसेलही, किंवा ज्यांना माहीत असतं ते बोलत नाहीत कारण त्यांच्याही घरात अंधार असतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की काही वर्षांपूर्वी बापाचा खून झाल्यानंतर त्यांच्या मुलाकडे एक उद्याचा उमदा नेता म्हणून बघितलं गेलं. बापापेक्षा पुढे जातो की काय असं काही दिवस त्या तरुणाकडे बघून ज्याला त्याला राज्यातल्या प्रत्येकाला वाटत होतं. पण पुढल्या काही दिवसामध्ये बाप गेला आणि त्यानंतर हा मुलगा ड्रग्ज प्रकरणामध्ये नागडा झाला, उघडा पडला आणि तेथून तो संपला. आज त्याची अवस्था मोठी बिकट आहे. प्रसंगी त्याला बांधून ठेवावं लागतं, एवढा तो त्या ड्रग्सच्या आहारी गेला आहे. मित्रांनो, त्याच पद्धतीनं ज्या ज्या नेत्यांचं आपल्या घराकडे दुर्लक्ष झालं आणि जे नेते, बहुसंख्य नेते, मंत्री, आमदार, खासदार, महत्त्वाचे नेते, राजकारणी, त्या साऱ्यांना पैशांचा हव्यास नडला, जो तो भ्रष्टाचारात आकंठ बुडाला आणि स्वतःची व्यसन, बाईलवेडा स्वभाव आणि पैसे मिळवण्याची वाईट वृत्ती त्यातून जो तो बाहेर राहू लागला, कुटुंबाकडे दुर्लक्ष झालं. हे नेते खूप मोठे झाले, मंत्री झाले, सत्तेत आले, सत्तेसभोवताली दलाली करू लागले, कंत्राटदार झाले. पण माझ्याकडे या पद्धतीच्या नेत्यांच्या मुलांची यादी आहे की त्यातले बहुसंख्य ड्रग्सच्या आहारी गेले आहेत. या आधीची पिढी, आमच्या वेळची पिढी फार तर दारू प्यायची, नाचगाणं बघायची, एखादी बाई ठेवायची. पण त्यानंतरची जी अलीकडली 10 वर्षातली पिढी आहे त्यातले बहुसंख्य ड्रग्ज घेतात.
पण ते सारे 25शी पलीकडले आहेत, 30शी पलीकडले आहेत. आता आणखी एक धक्कादायक सांगतो की आता ते वय आणखी कमी झालं आहे आणि हाच खरा या नालायक मंत्र्यांना, नेत्यांना, या राजकारण्यांना, जे पैशांच्या मागे लागले आहेत अशा व्यापाऱ्यांना, मराठी माणसाला, अधिकाऱ्यांना, आमच्यासारख्या मीडियातल्या मंडळींना, साऱ्यांना मी कळकळून माझी विनंती आहे की आपल्या घराकडे दुर्लक्ष करू नका. कारण आता तुमच्या घरातली जी मुलं 10वी 12वीत आहेत ती देखील ड्रग्ज घ्यायला लागलेली आहेत आणि एकदा का ड्रग्सच्या आहारी गेले की आधी ते ड्रग्ज घेतात आणि त्यातून अतिशय विकृत पद्धतीनं ते सेक्सच्या आहारी जातात. आणि या पद्धतीच्या नेत्यांच्या मुलांची यादी काल मी बघितली, वाचली, मी अवाक झालो की आज या पद्धतीचे नेते यशाच्या शिखरावर आहेत, पण त्यांची मुलं बिघडत आहेत. म्हणजे पुढल्या 10 पिढ्यांपर्यंत तुमच्याकडे प्रचंड पैसा असेल, पण तो पैसा खाण्यासाठी, उपभोगण्यासाठी पुढल्या पिढीत कोणीही नसेल, हे वास्तव आहे. मी जेव्हा तुमच्याकडे बोट दाखवतो मला माझी देखील काळजी असते. माझ्या दोन्ही मुलांना मी किमान त्यातून बाजूला ठेवलं, सावध होतो, पण त्यांना देखील ते सांगत असतो, तुमची मुलं मोठी होत आहेत, लक्ष द्या. व्यवसायापलीकडे आपल्या घराकडे जर उद्या लक्ष दिलं नाही तर ही आता 10वी 12वीतली म्हणजे 16-18 वर्षाची पिढी बिघडू लागली आहे, ड्रग्सच्या आहारी गेली आहे आणि ड्रग्ज घेतल्यानंतर विचित्र पद्धतीनं ते सेक्सच्या आहारी जात आहेत. तीच वेळ प्रत्येकावर येऊ शकते. पैशांच्या मागे लागू नका, सावध असायला हवं. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.